कोण पकडला?
आज अ, शहर पोलिसांच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांना अशी माहिती मिळाली की अक्षय बुरडकर आणि संदीप येलमुलवार या दोन्ही आरोपींनी महाकाली कॉलनीच्या बाजूला जे अम, आनंदनगरच्या बाजूला रेती बंकर आहे, तिथं झुडपामध्ये दारू ठेवलेली आहे. त्या खबरेवरून आमचे डीबीचे कर्मचारी तिथे गेले आणि त्यांना तिथे त्या झुडपामध्ये तीस पेट्या देशी दारू मिळून आले, ज्याची किंमत आहे तीन लाख रुपये. अ, दोन्ही आरोपी तिथे नव्हते, दोन्ही आरोपी पळून गेलेले होते. ही दारू कुठून आणली, आरोपी अटक झाल्याच्या नंतर त्यांच्याकडून तपास करून पुढील कारवाई करण्यात येईल.